नमस्कार, मी मुजावर MI. विचार मंथन बघा पटतंय का या सदरामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा आपला विषय आहे क्रिकेटपटूंचा सत्कार. क्रिकेटपटूंचा सत्कार याविषयी आज आपण बोलणार आहोत. आपणाला माहीत आहे, भारतीय क्रिकेट संघानं T20 क्रिकेटमध्ये विश्वकप मिळवला. भारताने अशा प्रकारे विश्वकप मिळवणं ही बाब सर्व भारतीयांसाठी अभिमानाची बाब आहे. याच अनुषंगानं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं विधिमंडळाच्या सभागृहामध्ये क्रिकेटपटूंच्या सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सत्कार कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी क्रिकेटपटूंसाठी 11 कोटीचं बक्षीसही जाहीर केलं. वास्तविक पाहता सर्व क्रिकेटपटूंचा सर्वांनाच अभिमान आहे. त्यांनी क्रिकेटमध्ये विश्वकप मिळवला ही सुद्धा याचासुद्धा सर्वांना अभिमान आहे. मात्र तरीही त्यांना एवढी मोठी रक्कम देणं उचित होतं का, ही देखील विचार करणारी बाब आहे. कारण त्यांना BCCIने 120 कोटी रुपये दिली असताना आपण महाराष्ट्राच्या तिजोरीतून 11 कोटी देणं योग्य आहे का, हे देखील विचार करण्यासारखी बाब आहे. असो, एकनाथ शिंदे यांनी त्यांना 11 कोटीचं बक्षीस जाहीर केलं आणि यावेळी त्यांनी क्रिकेटपटूंचा गौरव करत असताना आपले विचार व्यक्त केले. आपले विचार व्यक्त करत असताना त्यांनी सूर्यकुमार यादव यांनी जो कॅच झेल या क्रिकेटमध्ये घेतला याची चर्चा केली, याविषयी ते बोलले. आणि असं बोलत असताना ते म्हणाले की 2 वर्षापूर्वी आम्ही देखील 50 आमदारांना घेऊन एक विकेट घेतली होती. म्हणजेच त्यांना असं सांगायचं होतं की 2 वर्षापूर्वी आम्ही 50 आमदारांनी माननीय उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये बंड केलं आणि ते जे मुख्यमंत्रीपदी विराजमान होते त्यांना आम्ही खाली खेचण्यामध्ये यशस्वी झालो, म्हणजे आम्ही त्यांची विकेट घेतली. वास्तविक पाहता हा जो कार्यक्रम होता हा क्रिकेटपटूंचा होता, ज्याचा की राजकीय राजकारणाशी काही संबंध नाही आणि हा कार्यक्रम शासकीय होता. आणि अशा प्रकारे शासकीय कार्यक्रमामध्ये राजकीय भाष्य करणं हे कितपत योग्य आहे?
आपण पाहतो, एकनाथ शिंदे यांची अनेक भाषणे, अनेक म्हणण्यापेक्षा ते भाषणाचे त्यांचे काही अपवादात्मक भाषणं जर वगळली तर प्रत्येक भाषणामध्ये ते उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करतात. उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केल्याशिवाय त्यांचं कोणतंही भाषण पूर्ण होत नाही. मग माझं कुटुंब माझी जबाबदारी, फेसबुक लाईव्ह, ते एकदाही 2 वर्षामध्ये मंत्रालयात गेले नाही, त्यांना त्यांच्या भावांना सांभाळता येत नाही किंवा भावांशी चांगले संबंध ठेवता येत नाही, असे अनेक मुद्दे वारंवार ते आपल्या भाषणामधून मांडत असताना ह्या मुद्द्यावर ते त्यांच्यावर हल्लाबोल हे करत असतात. खरं म्हणजे एकनाथ शिंदे म्हणतात की आमचीच खरी शिवसेना आहे, कारण आम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत, जे त्यांचे खरे विचार आहेत, त्या खऱ्या विचारांना आम्ही पुढं घेऊन जात आहोत. म्हणजेच आमचे खरे विचार असल्यामुळे आमचीच शिवसेना ही खरी आहे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही दुय्यम आहे. मग जर उद्धव ठाकरे यांची शिवसेना दुय्यम आहे तर मग तुम्ही वारंवार त्यांच्यावर टीका का करतात? तुमच्या भाषणामध्ये, चाहे ते विधिमंडळाचं भाषण असेल, पक्षाच्या सभेतील भाषण असेल, शासकीय कार्यक्रमातील भाषण असेल, प्रत्येक भाषणामध्ये तुम्ही त्यांच्यावर टीका का करता? तुमचं प्रत्येक भाषण हे त्यांच्यावर टीका केल्याशिवाय पूर्ण का होत नाही? <clears throat> आपण कुठंतरी चुकलेलो आहोत, आपली कुठंतरी चूक झालेली आहे. आता उद्धव ठाकरे यांच्यासोबत जनता आहे आणि यामुळं आता येणारे इलेक्शन किंवा येणारी निवडणूक ही आपल्याला जड जाईल असं वाटत असल्यामुळे ते डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे हे आपणाला मात देऊ शकतात अशी धास्ती त्यांच्या मनामध्ये आहे आणि म्हणूनच ते वारंवार टीकेच्या माध्यमातून डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतात. बघा, पटतंय का? या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.